सांगितलं गेलं, काही मंडळी गेली, महाविकास आघाडीच्या बाजूकडे मंडळी गेली आणि सांगितलं गेलं त्याची चौकशी करावी.
शिवसेना शिंदे साहेब आगे बढ़ो.
एक महिन्यापूर्वी आपल्या बदलापूर येथील आदर्श विद्यालय येथे दोन लहान चिमुरड्या मुली
शिंदे साहेब आगे बढ़ो.
महाविकास आघाडीचा,
बदलापूर येथील आदर्श विद्यालय येथे जी का एक महिन्यापूर्वी जी घटना झाली त्याबद्दल तो जो नराधम होता अक्षय शिंदे याला ताबडतोब अटक झाली. सर्व तपास चालू आहे आणि असं असताना पुन्हा त्याच्या पहिल्या पत्नीने जी काही केस केली त्याचा तपास करण्यासाठी त्याला तुरुंगातून पोलीस कस्टडीत नेत असताना त्यांनी सर्व्हिस रिव्हॉल्वर घे खेचून घेतलं. तर पोलिसांना मारायचं किंवा आपण पळून जायचं हा त्याचा उद्देश असेल आणि त्या चकमकीमध्ये तो ठार झालेला आहे. शिंदेशाहीचं सरकार आलं आणि यामध्ये सर्व महिलांना, आम्हाला सर्व नागरिकांना खात्री होती की हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री देखील तेवढे सक्षम आहेत आणि या ठिकाणी ह्या जो काय अन्याय करणार आहे त्या नराधमाला नक्कीच फाशीची शिक्षा व्हावी अशी सगळ्यांची मागणी होती. परंतु आज या ठिकाणी पोलिसांनी एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलीस विभागाचं, गृह खात्याचं देखील आम्ही इथे अभिनंदन करतो.
न्याय मिळालेला आहे त्या लहान मुलींच्या शिक्षित. तसंच माझं एवढंच म्हणणं आहे की हर्षदा पाटीलच्या जे हर्षदा पाटीलवर बलात्कार होऊन जे चार नरद अरेस्ट आहेत त्यांनाही असंच शिक्षा दिली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला, शिंदे साहेबांना, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. गेले बरेच
काल झालेल्या या चकमकीमध्ये पोलिसांच्या ह्याच्यामध्ये अक्षय शिंदे याला जो त्याच्यावरती जो गोळीबार झालाय हा अतिशय, आम्ही तर महिला असं म्हणणार की खरंच चांगलंच झालेलं आहे, हा न्यायच मिळालाय त्या पीडित महिलेच्या आई वडील ज्या न्यायासाठी वाट बघत होते त्या मुलींच्या, ज्या मुलींवर हा अत्याचार झाला, पण या घटनेला खरा न्याय मिळवून दिला हे महाराष्ट्र पोलीस प्रशासनाने आणि आपल्या शिंदे सरकारने.